नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मनरेगा अंतर्गत मिळणारे जॉब कार्ड आणि या जॉब कार्डचे काय काय फायदे आहेत. मनरेगा अंतर्गत मिळणारे जॉब कार्ड हे फक्त ग्रामीण भागासाठी आहे आणि आपल्याकडे त्याचा GR आहे, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ऑथेंटिक माहिती इथे मिळेल. तर जॉब कार्ड म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा अंतर्गत मिळणारे ओळखपत्र. या जॉब कार्डचे महत्त्वाचे फायदे काय काय आहे आपण ते बघूया. आता एक नंबर आहे, दरवर्षी 100 दिवसाचा रोजगाराचा हक्क मिळतो. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला वर्षाला किमान 100 दिवस कामाची हमी मिळते. म्हणजे वर्षाला एकूण 365 दिवस असतात आणि कमीत कमी आपल्याला 100 दिवस इथे कामाचा आपल्याला हमी मिळते. दुसरं आहे सरकारी कामावर प्राधान्य. जर जे काम असतं हे प्रायव्हेट काम नसतं, तर सरकारी काम असतं, जसे की रस्ते आहे, नाला खोदकाम आहे, जलसंधारण, शेततळे, वृक्ष लागवड अशी कामे असतात. मजुरी थेट बँक खात्यात असते याची, दलाल नाहीत, थेट DBTद्वारे पैसे जमा करतात. आता महाराष्ट्रामध्ये सरासरी आता 312 रुपये रोज दिला जातो, तरी पण 2025पासून, एप्रिल 2025पासून, एप्रिलमध्ये मागे पुढे होतं दरवर्षी, तर आता सध्या 312 रुपये रोज हा मनरेगा अंतर्गत महाराष्ट्रामध्ये रोज दिला जातो. पुढे आहे पुरुष व महिलांना समान मजुरी असतात. तर याच्यामध्ये काय आहे की महिला पुरुष भेदभाव नसतो, काम एकच असतं, त्यामुळे काय असतं की मजुरी ही पुरुष आणि महिला यांना समान असते. काम घराजवळ मिळते, 5 किमीच्या आत म्हणजे 5 किलोमीटरच्या आत काम देणे यांना बंधनकारक असतं. जर एखाद्या वेळेस 5 किलोमीटरपेक्षा दूर काम असेल तर त्यांना थोडे चार्जेस वगैरे जास्त द्यावे लागतात. काम न दिल्यास बेरोजगारी भत्ता मिळतो. याचा एक फायदा होतो, जर ग्रामपंचायतकडे काम नसेल तर आपल्याकडे जर जॉब कार्ड असेल तर त्याचा बेरोजगारी भत्ता आपल्याला देखील मिळतो. म्हणजे काम न करता देखील आपल्याला इथे पैसे मिळू शकतात जर ग्रामपंचायतकडे काम नसेल तर. तर तो भत्ता जवळपास एकूण रकमेच्या 25%च्या जवळपास काहीतरी असतो. गरीब व मजूर कुटुंबांना आर्थिक आधार असतो. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे अपघात विमा संरक्षण आपल्याला या जॉब कार्डद्वारे मिळतो. काम करताना अपघात झाल्यास नुकसान भरपाई देखील आपल्याला पॉलिसी असते त्यांची, त्यांच्याकडून मिळतं. नंतर हा इतर सरकारी योजनांचा फायदा घेण्यास आपल्याला मदत होते. फक्त मनरेगा म्हणजे काम करण्यासाठीच नाही, तर आपल्या घरकुलसाठी, शौचालय, जलजीवन मिशन, शेततळे, जर आपल्याला विविध स्कीमचे फायदे घ्यायचे असेल तर मनरेगाचा कार्ड म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. सध्या घरकुल योजना आहे आणि घरकुल योजनेचा जर फायदा घ्यायचा असेल तुम्हाला किंवा लाभ घ्यायचा असेल तर मनरेगा हे कार्ड तुमच्याकडे पाहिजेच. नंतर आपण बघूया याची म्हणजे क्रायटेरिया काय काय आहे. जॉब कार्ड कोणाला मिळते? ग्रामीण भागातील 18 वर्षावरील व्यक्ती, गरीब, मजूर, शेतमजूर किंवा कुटुंब, नोकरदार असेल तर त्यांना जॉब कार्ड मिळत नाही. घरातील कोणताही सदस्य अर्ज करू शकतो. आता त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. जॉब कार्ड पूर्णपणे मोफत असते, कुणी पैसे मागितले तर फसवणूक आहे.
आणि आणखी एक दिलं त्यांनी समोर, महाराष्ट्र ग्रामीण भागात मनरेगाची मंजुरी, सध्याची प्रतिदिन दर 312 प्रतिदिवस आहे. हे दर 1 एप्रिल 2025पासून लागू आहे. तर ही मनरेगाची एक बेसिक माहिती आहे ती. जर तुम्हाला मनरेगाविषयी एखादं कार्ड काढायचं असेल किंवा त्यांचं जॉब कार्ड काढायचं असेल तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये द्या आणि याला कुठलेही चार्जेस लागत नाही. जर तुम्हाला चार्जेस मागितले तर तुम्ही त्याची कंप्लेंट करा. तर मनरेगा फक्त तुम्हाला काम करण्यासाठीच माहीत असेल, पण मनरेगाचे खूप ज्या जॉब कार्डचे खूप फायदे आहेत. तुम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी देखील त्याचा वापर करता येतो. घरकुल आहे, शौचालय आहे, अशा विविध म्हणजे कामासाठी तुम्हाला उपयोग होतो. तर हा जॉब कार्ड काढून घ्या. फक्त जॉब कार्डला तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये एक फॉर्म भेटेल, तो फॉर्म तुम्ही फिलअप करून द्या आणि कुटुंबामध्ये जेवढे व्यक्ती असेल त्यांचा तुम्हाला एक ग्रुप फोटो लागेल, म्हणजे पासपोर्ट फोटो लागेल, पण तो ग्रुप लागेल, सर्वांची नावं लागेल, सह्या लागतील त्याच्यावरती आणि एक मुख्य व्यक्तीचा तुम्हाला बँक अकाउंट देखील त्याला लागेल. तर अशा प्रकारे ही मनरेगाची माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा तुमची एखादी क्वेरी असेल तर नक्की कमेंटमध्ये म्हणजे कळवा, आपण त्याचं सोल्युशन काढू. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.